की खूप स्पर्धा आहे, तुम्ही करू तेवढं कमी आहे. तर आता ना असं मला नेहमी प्रश्न पडतो, अलीकडे तर मला खूप असा प्रश्न पडायला लागलाय. बरेच कलाकार आहेत ना सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा काहींचे, जसं आपला मगाशी विषय झाला बॅक टू बॅक सिनेमे येत आहेत, अगदी दुसऱ्या आठवड्यात नाही पण एखाद्या कलाकाराचा आज जर सिनेमा आला असेल तर कदाचित महिन्याभराने दुसरा सिनेमा येईल, पण तो महिन्याभराचा जो पिरियड असतो तर त्याच्यामध्ये त्याचं सिनेमानंतरच्या प्रमोशन असतं, मग लगेच दुसऱ्या सिनेमाची तयारी सुरू होते. त्या त्या निमित्ताने ना तो कलाकार सतत दिसत राहतो आम्हाला. मग तो कलाकृतींमधनं असेल किंवा त्याच्या प्रमोशनमधनं, सोशल मीडियामधनं असेल, तो सतत दिसत राहतो. तर हे कलाकारांनी सतत दिसणं जे आहे ना ते किती घातक वाटतं तुम्हाला, का ही गरज आहे आत्ता सतत दिसणं कुठल्याही माध्यमात असेल?
मी फार सोशल मीडियावाली, म्हणजे आता हे सांगितलं तर तुम्हाला बिलीव्ह नाही होणार, पण मला खूप पुश करावं लागतं सोशल मीडियावर, जरा कर काहीतरी, हे कर. म्हणजे तसं बघायला गेलं तर माझं पर्सनल कॉन्टेंट क्रिएट करण्याची मी तेवढी कदाचित टॅलेंटेड नाही आहे, कारण ते जे कॉन्टेंट क्रिएटर्स जे करतात हे म्हणजे ते स्वतःच लिहितात, हे मी कधीच नाही करू शकत, मी कधीच नाही करू शकत. आणि ऑल्सो मला असं वाटतं की मला ह्याची जाणीव डेफिनेटली आहे की मी पब्लिक फिगर असल्यामुळे एक रिस्पॉन्सिबल वागणं हे I believe in it, because see, आणि हे मला जास्त जेव्हा जाणवलं जेव्हा फुलपाखरूच्या प्रमोशनसाठी मी डोंबिवलीला गेले होते नवरात्रच्या इव्हेंटसाठी, तर फुलपाखरू वॉज अबाउट टीनेज प्रेग्नन्सी आणि एक एवढीशी छोटी मुलगी येऊन मला असं म्हणाली की मी बघते आ वैदेहीला, तर मला ते मेजर म्हणजे मला खूपच हिट झालं ते. तर त्याच्यानंतर तर I got very <laughs> काय म्हणतात त्याला, चुझी अबाउट my things, कारण मला झालं की बापरे, म्हणजे बघितलं जाते. त्यामुळे मी the way I conduct myself on social media also I take care of things. म्हणजे at the same time I believe this also की आम्ही ह्युमन्सच आहोत, पण you signed up for it. तर मग तर इफ म्हणजे तुझ्या प्रश्नाचं उत्तर तर सतत दिसत राहणं मला वाटतं थोडं ऑफ आहे, म्हणजे मला नाही आवडत तसं, कारण मग माझी माझी पर्सनल स्पेस राहत नाही. आणि when you putting everything on social media ना, मग तुम्ही नाही बोलू शकत हे की अरे मग तुम्ही मला ट्रोल केलं, हे तुम्ही नाही बोलू शकत, राईट? म्हणजे तुम्हीच सगळं देताय मटेरियल आणि मग then if people are trolling then मग थोडंसं मला असं वाटतं ते कुठेतरी एक लाईन आखली पाहिजे. पण अगेन it's very subjective. काळाची गरज डेफिनेटली आहे, कारण कास्टिंगसाठी तुमचे इंस्टाग्राम फॉलोअर्स बघतात अगं. सो आता ते काय बोलणार म्हणजे. आणि अगेन असं होतं की मी कोणाकडे असं बोललं ते बोलतात तू काय कंप्लेंट करते, तुझे आहेत फॉलोअर्स. मी म्हणते हो, पण that doesn't मीन, मी हे सतत म्हणते कुठल्याही इंटरव्ह्यूमध्ये की अरे फॉलोअर्स आहेत, पण ते 2.5 मिलियन फॉलोअर्समध्ये थिएटरमध्ये जरी आले ना तर मग फार बरं होईल मग फिल्मसाठी. सो ह्याची मला कम्प्लीटच जाणीव आहे की त्याचं कन्व्हर्जन होणं महत्त्वाचं आहे. नुसते फॉलोअर्स असून मी काय करू त्याचं, म्हणजे I can't. प्रेम मिळतंच आहे मला, I am really grateful for it. पण मला असं तेच होतं की ते 2.5चं आता पुढे कसं जाता येईल, काय करता येईल, कसं करता येईल, काय वेगळं करता येईल, म्हणजे ह्याचं कन्व्हर्जन होईल, लोक का तिकीट काढून मला बघतील. मग मला असं वाटतं की सतत आता मे बी लास्ट माझी फिल्म रिलीज झाली होती मार्चमध्ये, कन्नी, लास्ट इयर. तर मे बी मला आत्ता असं वाटतं की कदाचित त्यामध्ये मी नाटकही नाही केलं आहे, काहीच नाही केलं आहे. तर मग आत्ता मला कळेल 12 तारखेला की माझ्यासाठी तिकीट काढून येत आहेत का लोक बघायला. तर हे जो स्वतः स्वतःचा एक अभ्यास आहे तो चालू असतो. आणि मी तरी एवढी सोशल मीडिया ॲक्टिव्ह, म्हणजे ब्रँड, लकी टचवूड, ब्रँड्स येतात आपल्याला, त्यामुळे थोडंसं ॲक्टिव्ह राहायला लागतं. कारण see, Instagram is a part of your revenue now as an actor. कारण तुम्हाला ब्रँड्स येतात ना, you get really good money for it. त्यासाठी मग कदाचित मला थोडं बेटर फिल्मसाठी थांबता येत असेल तर मी ते करेन. तर मला असं वाटतं की मी तो बॅलन्स साधण्याचा प्रयत्न केला आहे, पण I can get better obviously.
काय?
तुला काय वाटतं या प्रश्नाचं?
सतत दिसत राहणं, सोशल मीडियावर सतत वावरणं आणि एक फोटो पडल्यानंतर त्याच्यावर मिलियन्स कमेंट्स आणि व्ह्यूज मिळणं किती सुखावणार आहे खरं.
तुला खरंच हा प्रश्न मला विचार,
कमेंट्स तर आम्हाला दिसतात, डीएम कमेंट्स आम्हाला दिसतात, डीएम आम्हाला दिसत नाही, ते एक वेगळं.
तुला खरंच हा प्रश्न मला विचारावा असं वाटतोय का?
हो हो.
नाही मला वाटत त्याच्याबद्दल काहीच, म्हणजे मला काहीच नाही वाटत त्याच्याबद्दल. हे
म्हणजे घातक वाटतंय की नाही वाटत की गरज वाटते?
मला काहीच नाही वाटत याबद्दल, म्हणजे मला ॲक्च्युली काहीच नाही वाटत. कारण म्हणजे त्याचा फायदा आहे का तोटा आहे काय, मी याचा विचारच नाही करत. म्हणजे काही गोष्टींचा ना मी विचार नाही करत, मी ते टाळतो त्याबद्दल विचार करणं. त्यातली ही एक गोष्ट आहे, मी त्याला नाही सिरियसली घेत. मग त्याच्यामुळे मी त्यातल्या नेगेटिव्ह कमेंट्स असतील किंवा काय, कारण मी ती स्पेसच सिरियसली नाही घेतलेली आहे. मी फक्त त्याचा वापर करून घेतो जर माझं काही गोष्टी पोहोचवायच्या असतील तेवढ्या याच्यासाठी. मला काहीच.
सॉरी, मला एक फक्त मुद्दा ॲड करायचा आहे की मला असं जे मला खूप म्हणजे वेदाबरोबरच्या डिस्कशनमध्ये पण झालं आहे की आत्ता खूप वेळा काय होतं ना की सी, म्हणजे सोशल मीडिया फॉलोईंग किंवा त्या ब्रँड आणि या सगळ्यामुळे ना तुमच्याकडे पैसा येतो आहे. सी, आणि ॲज अ ह्युमन पैसा आल्यावरच तुमचं लाईफ बेटर होऊ शकतं. I am talking about the materialistic goals जे प्रत्येकाचे असतातच. त्यामुळे ना ती थिन लाईन मेंटेन करणं की तुम्ही इन्फ्लुएन्सरही नाही आहात, मी ॲक्टर आहे, पण तुम्हाला इन्फ्लुएन्सरचे पर्क्स पण हवेत, हे खूप डिफिकल्ट आहे. सो ते मला वाटतं की आत्ता सगळ्यांचा ना तो it also depends की तुम्ही करिअर वाईज कुठल्या फेजवर आहात आणि तुमचं डेस्टिनेशन काय आहे. मी कदाचित तू हा मी खूप सिरियल करत असताना हा तेव्हाही मी नव्हतेच ॲक्टिव्ह म्हणजे, <laughs> पण आत्ता मे बी मला असं ते वाटू शकतं, कारण there are lot of actors who really put out content. आणि मला असं खूपच कौतुक वाटतं की अरे 12 तासाच्या शिफ्टनंतर हे कसं, मी तर खूपच ऑफ आहे ह्या बाबतीत. कारण म्हणजे आम्ही आमच्या दोघांचं कास्टिंग जेव्हा तेव्हा आम्ही हेच बोलवतो की बाप रे, आता ह्यातले BTS video कोणच काढणारे नाही आहेत दोघंही. तर मग तसं आमच्याकडे काहीच BTS content नाही आहे स्वतः शूट केलेला की चल एक रील शूट. I think ते आम्ही दोघंही जरा नाही आहोत. पण अगेन म्हणजे वेदा असल्यामुळे मला ते पुश करावं लागतं थोडं आणि माझ्यातलं थोडंसं बाहेर पण, म्हणून मी असं पर्सनल कॉन्टेंट कधीच नाही काढू शकत अगं. म्हणजे for that when I got married also, People were ready to pay आणि shoot the document the content, but I was just not ready, कारण मला असं वाटतं काही सगळं डॉक्युमेंट नाही होऊ शकत त्यातली. So I think balance is महत्त्वाचा.
माझं टेम्परामेंट नाही आहे. मला फक्त माझं टेम्परामेंट फक्त कामाच्या बाबतीत आहे. मला बाकीच्या गोष्टींमध्ये माझं ॲक्च्युली माझं टेम्परामेंट नाही आहे कशाच्याच. म्हणजे मग सोशली हँगआउट करणं किंवा इव्हेंट्सना जाणं असेल किंवा सोशल मीडिया असेल, सो मी लगेचच बोर होतो. मला फक्त एकाच ठिकाणी मी रमू शकतो, ते माझं काम.
आम्हाला आनंद होतो ललितच्या फोटो खालची कमेंट वाचायला, इमोजीस बघायला.
<laughs>
असं आम्ही खूप.